घ्यायचं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काय झालं?
कपडे राहिले ते अजून.
कसली?
बाहेर वाळू घातलेले.
मग तू एवढी तयारी फियारी होऊन नेमकं काय चाललंय तुझं? काय भानगड आहे काय?
चालली माहेराला.
माहेराला चालली होय का?
आज रक्षाबंधन कालच झालं, पण आज चालली आहे.
होय.
माऊला सुट्टी नव्हती, माऊला लय काम होतं, साड्या कपडे दुकानात तिला गिरायक लय होतं.
हां हां
मग ते आज यायची, मग म्हणलं मी पण आज जाणार, आम्ही दोघे मिळून जातो.
होय.
डायरेक्ट त्यांच्यावर अटॅक करायला.
डायरेक्ट अटॅक करायला होय. तर बघा मम्मी तयारी झाली आणि साड्या आणि फिड्या आणि बाहेर ठेवलेला का तुम्ही तर कुठं तयारी तर चाललाय दणकून. हा.
वर वर दरवाजावर टाक साडी लोंबकळती.
काय?
चला चला.
चालायचंच आहे पण ते कुठं?
सांगवीला.
होय.
हा, चला.
बघा मम्मीच्या खुशी, किती खुश झाली बघितलं का?
लय खुश.
आहे का नाही? कसं काय मजेत चालली बाबा दणकून. हा, चला मग जाऊया सांगवीला.
हा, चला.
दरवाजाला लॉक झाले, तयारी चालली. मम्मी कुठे? मम्मी तू जिमी तुला यायचंय काय?
जिम्मा तुला यायचं का? हा हा म्हणते.
हा म्हणते. जिमी थांब घरी, जिमी तू घरी थांब.
गलाला लाकण करायला.
गलाला घराला राखण करायला थांबाय. आली का नाही मम्मी? ती कडी लावून येतो जा घराची पाठीमागची.
येते तर मम्मी लावते का? आली जिम्मी.
चालली फिरायला.
जिम्मी बस गाडीवर.
गाडी नाही बसत. चला आम्ही जातो जेऊरमध्ये काय काय खरेदी करायची. आज उघडलाय पाऊस आहे का ना?
पडलं मस्त.
ऊन पडले, कडक ऊन पडले.
तर आता आम्ही निघाले जेऊरला खरेदी करायला रक्षाबंधन. तर बघा किती ताणतात गाडी, आहे का नाही? तर मग काय तर हे बघा रस्ता आणि हे आम्ही आणि ही गाडी आणि हा ड्रायव्हर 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 आहे का नाही? तर आता आलो जेऊरमध्ये राख्या घ्यायला. हे बघा राख्याचा स्टॉल लागलं इथं आणि आल्या आल्या मला ही राखी आवडली. हे बघा किती छान आहे. बघा ही राखी बघा ना, हा काय आहे का नाही? छान आहे का नाही?
मामाचा हात मोठा आहे जरा, त्या हिशोबाने घे.
<laughs> मामाचा हात मोठा आहेत काय? बघा काय राख्या घेऊ आता, कोणचे पसंत पडन ते घेऊ. आता राख्या घेतल्या बघा, पहिल्या जागेवर गेलो तिथं काय आवडलं नाही, त्यामुळं इथल्या घेतल्यात बघा मस्तपैकी. तर ह्या घरी गेल्या दाखवते तुम्हाला, आता काय दाखवत नाही. तर फायनल केल्या आणि जाता आता घरी. आता आम्ही आहे तर जेऊरच्या चौकात. हे बघा मेन जेऊर आहे ही. आता घेतो राख्या आणि निघतो घरी. आता आलोय आम्ही बघा डेअरीवर पेढं घ्यायला. ही बघा शुद्ध डेअरी ही मस्तपैकी ताजी ताजी.
तर आता बघा आलोय आम्ही घरी आणि आले आले ना आजीने आम्हाला कामाला लावलं बघा. ही चिका आणून दिला इथं रात्री गळी आलेली. तर आता चिकाच्या वड्या बनवायच्या, तर आम्ही दोघी बनवणार आहे बघा. हे आहेत माझ्या ननंदबाई आणि हे आहे राधू. तर इथं बघा शेगडी मस्तपैकी आणि आता आपण बनवू चिकाच्या वड्या. तर काय काय सामग्री घेतली याला, हे घेतलंय झाकायला घ्यायचंय. अजून आजी आणून देते. तर बाहेर सगळी जेवायला बसले, तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि आम्ही आता गरमाईत करतोय वड्या. लय गरम होतंय, घाम घाम आलाय. खिडकी नाही ना इथं. हे देवघर आहे, असं घर आहे बघा. ही आतली रूम आहे, किचन. तू काय म्हणते, लडबड करती मधी मधी. <laughs> राधे बघा किती मस्त खळी पडती. तर चला आता करूयात वड्या. पण मला येत नाही, मी फक्त इलायची बारीक करून देणार. काय
आजीला बोलू का?
तुम्हाला येतं का?
सिटी आजीला बोलू का?
हो. हा, बोलवा बोलवा. चला आता मस्तपैकी बनवू वड्या. ही बंद का केलं?
गरम झालं.
गरम झालं का? आजी आहे नाही अजून. तर बनवू आता वड्या. आजी आली. हा.
खाली पाणी टाका दोन तांबे.
हा ठीक आहे, पाणी टाकतो.
टाक, बघलं पाणी टाक.
मला एकच काम येतं, इलायची सोलून बारीक करून देणं.
हो दे, उकळू दे, खळा खळा टाक. आता बस, बस.
हा वाता वाता. तर बघा अशा पद्धतीने आम्ही आता चिक बनवायला ठेवलाय. खालच्या पातेल्यात पाणी, म्हैशिरी ना, म्हैशिरी बघा.
म्हशी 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 म्हशी. हा म्हशी.
त्याच्या आता चिकाच्या वड्या बनवूयात. इथं दुसरं पण हे आणलं बघा, आता ठेवलं बघा आता असं.
कार्यक्रमची सुरुवात झाली रक्षाबंधनची. पिल्या बस. काय पान सुपारी फळ पिल्या घे.
इकडे बघा.
हा इकडे बघा, फोटो काढतो.
पहा मोबाईल.
मस्त निघला निघला. तर सकाळ पत्र मी असं बसवीन. काय हसतोय, काय वानगड आहे? बसलं का मामा पाटाव?
टोपीची मोठी
इथं गंभीर चर्चा चालू आहे. काय चालू आहे चर्चा, मला हीच कळणार नाही. काय चाललंय राधे बाबले? हा चॉईस होती का?
सगळ्या सारखंच आहे.
सगळ्या सारखेच आहेत.
कलर डायमंड त्यातला.
डायमंड पाहिजे का?
राधे लय आवडते त्या.
बांधा मस्तपैकी.
काढतोय पण तो. इकडे बघा की, इकडे बघा की.
ह्यांच्याकडे बघा, फोटो काढते ते कॅमेरा बनायचा. कॅमेरामॅनचं ऐकत जावा, नाही तर बघा, नाही तर अवघड होईल.
कॅमेरा म्हणा येईन पुढं.
मग काय, बांधा आजोबाला. तसं तटाटर कर नको.
फोटोवाले शूटिंगवाले बसले तिकडे दोघं. एक दिसले का? हा, इकडे बघा, इकडे एक फोटो आलाय. सगळीकडे बघा फोटो, चौकड बघायचं.
बघायचं इकडे.
बघावं लागतंय म्हणजे चौक.
ए सिटी बघ इकडे.
हा.
व्यवस्थित ओवळ घालचीन डोळ्यात बोट. साखर दे.
म्हणून तांदूळ दिलं.
काय नाही ते गॅरंटी नाही. एका वेळेस तांदूळ तांदूळ सुद्धा द्यायला बसले.
पेढा ती पेढा.
लगेच पाहिजे.
लगेच दे की.
आधी तोंड गोड.
लगेच असतं पेड आहे का ना?
लगेच असतं पेढा.
हा.
आधी तोंड गोड मग बांधायचे.
मग काय?
तिला काढतोय का?
पहिले आपण हा बरं चाल.
इकडं बघितलं तर ना.
हा, तिकडं तिकडं बघितलं तर ना म्हणतोय पेल्या.
ना, नाही बघितलं काय काढायचं?
नाही बैल काढायचं कसं?
हा, मग काय?
पाया पड, जागा काय बदलू नको बरं का.
मग काय?
काय काय नाही, काय तुझी बहीण लगा हसतो तो मन काय म्हणतोय. जा बस जा.
धर.
त्या मापाचे की दे दो एक दो हास.
गेल्या वर्षी श्रीरामाचे.
कोणाची?
श्रीरामाचे मूर्तीच होत्या.
हा राहते.
राम नाव होतं त्या ह्याच्यावर.
पाऊस आला हो, पक्षी पळायला लागलो हो, पक्षी पळायला लागलो, कसलं बाहेर पळायला मग काय.
ए, इकडे
हा बर बर. त्यातलं निघतेत का पैसे?
त्या हातात नाही.
तिथलं तिथलं टाक नको, तिथलं जवळ तिथलं टाक नको, तसं काय करू नको. कोण राहिलं घ्या आता.
मोबाईल खाली आहे.
तिकडं बघा, ते कॅमेरावाल्याकडे बघा. ए कालवा काय लावलाय तुम्ही का? बसा बरं.
झालं.
हा.
आम्हाला सांगा जरा झालं म्हणजे.
म्हण की काय ते दिन दिन दिवाळी काय तरी म्हण की.
रक्षाबंधन आहे.
इकडे बघा, नेमकं कोणाकडे बघायचं?
मम्मी घेते आता ओवळून. इकडे सगळे बसले ते आमचे फोटो आले बघा कसे चालले मस्त.
वाटीसाठी आले का नाही?
अ, काय
सगळी घेऊन जाऊ.
वाटीत काय रे वाटीत? साखर आहे काय?
मग वाटीकडं पेडा चारकी
होय, त्यांना चारलाच नाही तुम्ही पेढा.
बघा आता आहे का माग बघ, माग बसून सगळीकडे लक्ष.
निरीक्षण.
मग सगळीकडे लक्ष आहे मामीच.
आम्हाला
उलट सुलट झालं.
संपलं पेड हो.
पिल्या संपलं पेड हो.
दादा राहिला की सागर दादा.
हा झालं.
आताच कुठं काढा की बाबा त्याला.
पेढं संपलं पिल्या.
तिला राहते त्याला.
ओके, आता कॅमेरामॅन मी.
राहते तिकडे.
वारं सुटलंय बा, पावसाचं वातावरण झालंय.
हा, ते कुठं काढ.
हा ओके.
इकडे बघा.
हा ओके.
हात पण चालला असतो.
लेट.
यो पाया पडते, मी पहिल्यांदाच बघते कोणतरी तुमच्या पाया पडतंय ती.
तुझ्यासारखं शंभर घेतात.
सगळ्यात बारका आहे.
नोट आहे.
काय चाललंय, काय चाललंय तिकडं?
हिशेब चालू आहे, हिशेब.
कस काय मस्त पैकी सगळे आनंदात आहेत.
हा हा हा.
रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. हा, ओके ओके.
मुंबईच्या ठकी
हा.
मम्मी पाया पडतात.
इकडे बी दे जरा, इकडे बी दे.
ती बघा, ती बघा, ती कसं काय व्हिडिओ चाललाय.
कंटिन्यू राहणार आहे.
हो हो हो, की कसं फिरवते
ज्याचं पाया चालूच असत.
बहिणी भाऊ. आता ह्यांची बारी, मीच बारकी.
सगळ्यात सुट्टी बारकी सगळ्याच पाया पडत असते.
हा, पाया पडायचा कार्यक्रम कसं चालू आहे? हा, ओके.
हा बघ, सागर पडते.
तर एक झालं की एक, एक झालं की हो, हे आल्या.
सगळे
बसू नका थोड्या वेळ.
पण कोण कुठनं बघा, ट्रॅफिक मधनं कशा गाड्या बाहेर निघतात बघा.
आपलं आपलं उरकायचं चाललंय,
मधनं कशा गाड्या?
ओके.
उरकायचं चाललंय, उरकायचं. अर गपचूप येते तिला काही.
अहो फक्त असं करायचं, असं करायचं, चेक घ्यायचं.
तुझ्या तुझ्या पाया पडते.
कसं करायचं?
गडबडीत ऍक्सिडेंट झाला.
एक एक राधी यांच्यामध्ये दिसणार मला कुठे राधी. काय म्हणते? हा, काय म्हणते?
अशा प्रकारे आमचा कार्यक्रम रक्षाबंधनचा पार पडला.
कसा वाटला तुम्हाला?
कसा वाटला तुम्हाला? बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुझ्या पाया पडायचं म्हातारा माणूस.
ओके, बाय.
बाय.